नागपुरातल्या हिंगणा तालुक्यातील डोंगरगावात रस्ता ओलांडणाऱ्या पन्नास वर्षीय व्यक्तीचा कंटेनरच्या धडकेत मृत्यू झाला. पोलिसांनी कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
भीसम दिनुराम शाहू असं मृत व्यक्तीचं नाव आहे. ते गोपाल नगरात राहायचे. त्यांच्या मुलीची डोंगर गावातील मेघसाई प्रायव्हेट I T I इथं परीक्षा होती. ते मुलीला सोडण्यासाठी तिथं आले होते. मुलीला परीक्षा केंद्रावर सोडल्यानंतर ते रस्ता ओलांडत असताना एका भरधाव कंटेनरनं त्यांना जोरदार धडक दिली. धडकेत त्यांचा पाय कंटेनर खाली आला आणि त्यांचं डोकं रस्ता दुभाजकावर आदळलं. त्यांना यात गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच हिंगणा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. कंटेनर जप्त करण्यात आलाय आणि पोलिसांनी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. अचानक झालेल्या या अपघातामुळे परीक्षा केंद्रावर असलेल्या त्यांच्या मुलीला जब्बर धक्का बसला. स्थानिक लोकांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलंय, तर अपघातामुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती.